सोळाशे त्रेपन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी विजयदुर्ग किल्ला काबीज केला. त्यावेळेला हा किल्ला या परिसराची शान होता. कालांतराने ब्रिटिशांची इथे सत्ता आली, त्यांनीही या किल्ल्यामध्ये अनेक बदल घडवून आणले. पण या स्वतंत्र भारतात या किल्ल्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे.
सोळाशे त्रेपन्नमध्ये जेव्हा शिवरायांनी हा गड काबीज केला आदिलशाकडनं, त्यावेळी ह्याचं विस्तारीकरण पाच एकरीत होतं. म्हणजे हा सुरुवातीला अकराव्या शतकात म्हणजे अकराशे पंच्याण्णव ते बाराशे पाचमध्ये शिलारी राजा भोजने बांधलेला होता सुरुवातीला. पण ते पाच एकरी एरिया असलेला असल्यामुळे शिवरायांना ते कळून चुकलं की आपल्याला तेवढ्या एरियामध्ये प्रोटेक्शन नाही मिळू शकत, म्हणून त्यांनी साडेबारा एकरी हा विस्तारीकरण पूर्ण वाढवलं आणि नंतर मग त्यांनी गडाच्या बऱ्याचशा सुधारणा केल्या.
हा जो किल्ला जो आहे केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटला. पण आपलं आपण स्टेट गव्हर्नमेंट याच्याविषयी काहीच करू शकत नाही आहे. आम्ही जरी प्रयत्न करतो आहोत पण ते त्यांचं केंद्र सरकारचं दुर्लक्ष आहे. याच्यामुळे हा येतो त्यांचं क्लासिफिकेशन आहे काहीतरी काय ह्याचं A class, B class, C class, हा स्लीक सी सी क्लासमध्ये मोडतो हे ह्याचं दुरुस्ती वगैरे. त्याच्यामुळे नि निधी सी क्लासला अगदी कमी आहे, त्याच्यामुळे ह्या किल्ल्याची अशी अवस्था आहे.
सोळाशे चौसष्टमध्ये मराठी आरमाराची स्थापना केल्यानंतर, कारण कुलाबा टू sindhudurga हे सगळे सीफोर्ट आहेत किनारी पट्ट्यावर आणि हे आरमारी दृष्टिकोनातूनच बांधलेले आहेत. आता आपण याला नेव्हल डिपार्टमेंट बोलतो, पण त्यावेळी आर्मर बोलायचे आणि त्यावेळी अशा छोट्या बोटी नसायच्या, मोठी टर्नी जहाजं असायचे, ऑलरेडी हजार लोकांचा वावर असायचा, तोफगाडे वगैरे सेट असायचे. तर त्यांनी ते आरमाराचं एक नेतृत्व स्टार्टिंगला इब्राहिम दौलत खानकडे दिलं आणि त्याच्यानंतर ज्यांचं जास्त वास्तव्य होतं, ज्यांचं जास्त वर्चस्व होतं ते म्हणजे कान्होजी आंग्रे. आता ॲक्च्युली त्यांचं मूळ नाव आहे कान्होजी तुकोजी संकपाळ, पण मूळ गाव आंगरवाडी असल्यामुळे त्यांना आंग्रे बोलतात आणि त्यांना पूर्ण ह्या दर्यातलं नॉलेज होतं आणि महाराजांचे विश्वासू मनुष्य होते, म्हणून आरमाराचं नेतृत्व त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केलेलं होतं.
शत्रूंशी मुकाबला करण्यासाठी पूर्वी मुख्यतः तोफांचा वापर केला जायचा, पण जर शत्रू जवळ असेल तर या हातगोळ्यांचा वापर केला जात होता. पण आज यांना जतन करायलाही कोणी तयार नाहीये.
प्रयत्न करून करून तर आता कमीत कमी त्यांनी तटा तटबंदी ती जी आहे ती दुरुस्त करायला घेतली आहे त्यांनी. आणि साफसफाईच्या बाबतीत म्हणतात तर आम्ही सर्व ग्रामस्थ म्हणा किंवा इतर बाहेरचे दुर्गप्रेमी येतात ते साफ करतात, यांच्याकडून काय साफसफाई तशी होत नाही आहे. तर मुख्य कारण म्हणजे केंद्र सरकार ते लक्ष घालत नाही आहे आणि आपलं सरकार त्यांना जास्त फोर्स पण करत नाही आहे की बाबा आपला किल्ला हे पर्यटन पर्यटन जिल्हा त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, पण पर्यटन तरीसुद्धा ते दुर्लक्ष करतात.
महाराष्ट्रात असलेल्या किल्ल्यांचं पुरातत्व विभागाने संवर्धन आणि संरक्षण करावं, त्याचबरोबर लोकांनी त्यांना साथ द्यावी अशा प्रतिक्रिया इथे उमटत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक भागवतसह Mushtaq Khan, Vijaydurg, Bharat for India.